नमस्कार मित्रांनो, मार्केट काय म्हणते सिरीजच्या सदतीसाव्या भागात आपलं स्वागत आहे. मित्रांनो, या आठवड्यामध्ये एक जबरदस्त सेल ऑफ आपण niftyमध्ये एक्सपिरियन्स केलेला आहे. पर्टिक्युलरली एच वन बी व्हिसाच्या न्यूजमुळं मागील वीकेंडमध्ये एक नेगेटिव्ह इम्पॅक्ट आपण एक्सपिरियन्स केला होता. नेगेटिव्ह सेंटिमेंट मार्केटचं झालेलं होतं. सोमवारी गॅपडाऊन ओपनिंग झालेलं होतं मार्केटमध्ये. पर्टिक्युलरली I T index जर का आपण या आठवड्यामध्ये बघितला, जवळपास साडेसात टक्क्यांनी I T इंडेक्समध्ये आपल्याला पडझड झालेली दिसते. त्या खालोखाल कन्स्ट्रक्शन साडेपाच टक्के, त्यानंतर nifty ड्युरेबल्स जवळपास पाच ते सव्वा पाच टक्के आणि Nifty media, Nifty healthcare, pharmaceutical जवळपास साडेतीन ते चार टक्क्यांपर्यंत डाऊनसाईड मोमेंटम. त्यासोबत ऑटोमोबाईलमध्ये देखील एक प्रॉफिट बुकिंग आले, जवळपास तीन ते सव्वा तीन टक्क्यांचं प्रॉफिट बुकिंग ऑटोमोबाईल इंडस्ट्रीमध्ये आलेलं आहे. या पर्टिक्युलर वीकमध्ये आपल्याला मेटल्स आणि पी एस यू बँक्समध्ये त्यातल्या त्यात थोडीशी कमी पडझड झालेली दिसते. त्यामुळं पुढच्या आठवड्याकरता पर्टिक्युलरली मेटल इंडेक्समध्ये आपल्याला एक चांगला मूव पाहायला मिळू शकतो असा अंदाज आहे. परंतु या वीकेंडमध्ये काय डेव्हलपमेंट्स होतात आणि पुढील आठवड्यामध्ये नेमकं काय सेंटिमेंट असेल त्यावरतीच आपल्याला पुढची दिशा ही ठरवावी लागणार आहे. आता या ठिकाणी जर का आपण प्रामुख्याने पाहायला गेलं तर niftyच्या दृष्टिकोनातनं पुढील आठवड्यामध्ये जो काही इम्पॉर्टंट एरिया असणार आहे किंवा सम इम्पॉर्टंट सपोर्ट झोन जो असणार आहे हा साधारणपणे चोवीस हजार पाचशे ते चोवीस हजार तीनशे पन्नासच्या दरम्यानचा असणार आहे. या पर्टिक्युलर सपोर्ट एरियावरती nifty येऊन कशा पद्धतीनं रिॲक्ट करतोय त्यानुसार आपल्याला पुढची बाजाराची ही दिशा ठरणार आहे. जर का आपण हा इथला एरिया जर का बघितला तर या ठिकाणी साधारणपणे पुढील एक ते दोन सेशन्समध्येच बाजार येऊ शकतो आणि इथे येऊन कशा पद्धतीनं मोमेंटम येईल आणि कशा पद्धतीनं मार्केट या ठिकाणी बिहेव करतं हे बघणं गरजेचं आहे. आता या ठिकाणी मला पर्सनली जर का विचाराल तर या ठिकाणी मला असं वाटत नाही की इमिजिएटली या ठिकाणी ब्रेकडाऊन जाऊन मार्केट एकदम इमिजिएटली खाली जाईल अशातला पण काही भाग नाही आहे. या ठिकाणी आता हे मार्केट डायरेक्टली शॉर्ट सेलिंगचं पण मार्केट कं कंडिशन नसणार आहे किंवा या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं लॉंग इमिजिएटली करता येईल अशातल्या पण परिस्थिती नसणार आहे. या ठिकाणी हे जे मार्केट सध्याचे जे दिसतंय हे काहीसं सेल ऑन राईटचं मार्केट दिसतंय. म्हणजे या ठिकाणी काय होऊ शकतं, प्रोबॅबिलिटी मार्केट थोडंसं या ठिकाणी कुठेतरी खाली येईल किंवा थोडंसं या ठिकाणी मार्केट थोडंसं सावरण्याचाही प्रयत्न करेल. साधारणपणे चोवीस आठशे चोवीस नऊशेपर्यंत बाजार जाऊन पुन्हा या ठिकाणी पुन्हा एक सेल ऑफ हे पाहता आपल्याला पाहायला मिळू शकतो. आणि या पॉईंटपासून आपण साधारणपणे इथे जो काही इम्पॉर्टंट सपोर्ट एरिया आहे चोवीस पाचशे चोवीस तीनशे पन्नास वगैरे इथे कुठेतरी येऊन बाजार स्टेबलाइज होण्याचा प्रयत्न करू शकतो. आणि समजा दुर्दैवाने ही लेवल खालच्या साईडला ब्रेकडाऊन जर का झाली तर मात्र या ठिकाणी मार्केट पुन्हा एकदा आपल्याला या ठिकाणी वीक होताना दिसेल आणि चोवीस हजार आणि तेवीस हजार आठशेकडे बाजार जाताना दिसू शकतो. ही देखील एक प्रोबॅबिलिटी नाकारता येत नाही आहे. त्यामुळे हा एक ओव्हरऑल सिच्युएशन niftyच्या बाबतीमधला आहे. या ठिकाणी वेट अँड वॉचच आपल्याला niftyच्या बाबतीमध्ये करायचं आहे, कारण की जे काही पॉझिटिव्ह स सिच्युएशन जे आले होते किंवा जे काही पॉझिटिव्ह सेंटिमेंट आपण मागील काही दिवसांमध्ये एक्सपिरियन्स करत होतो ते सध्या या ठिकाणी पूर्ण एंटायरली व्हॅनिश झालेले आहेत. आता पुढच्या काळामध्ये जे काही न्यूज फ्लो येतील, जे काही ओव्हरऑल ग्लोबल प कंडिशन असेल किंवा ग्लोबल न्यूज येईल त्यानुसार आपल्याला पुढची बाजाराची दिशा ही ठरवा बाजार त्याची दिशा ठरवेल आणि त्यानुसार आपल्याला आपलं प्लॅनिंग हे करावं लागणार आहे. तर हा एक ओव्हरऑल nifty च्या बाबतीमधले माझा व्ह्यू. त्यामुळे इथं तर पर्टिक्युलर मला वेट अँड वॉचचीच भूमिका घेणं जास्त शहाणपणाचं लक्षण वाटतंय. त्या खालोखाल जर का आपण इथे बघाल बँक nifty, तर बँक nifty मध्ये या ठिकाणी एक इम्पॉर्टंट सपोर्ट होता साधारणपणे त्रेपन्न हजार पाचशे या पर्टिक्युलर लेवलपासून बाउन्स झालेलं होतं आणि सध्या तर या ठिकाणी वरच्या बाजूला छप्पन हजाराचा एक इम्पॉर्टंट हर्डल आहे आणि या दरम्यान सध्या मार्केट हे कंटिन्युअसली हे वोलॅटाईल होत चाललेलं आहे. पर्टिक्युलरली या आठवड्यामध्ये किंवा त्याच्या आधीच्या आठवड्यामध्ये पी एस यू बँक्समध्ये किंवा प्रायव्हेट बँकांमध्ये चांगली रॅली आल्या कारणाने बँक nifty मध्ये आपल्याला चांगला बुलिश मोमेंटम जाणवलेला होता. आता या ठिकाणी जर का आपण नीट ऑब्झर्व कराल बँक nifty च्या चार्टला, तर इथे तुम्हाला डेली चार्टवरती एक काइंड ऑफ इथे inverse head and shoulder in the making तुम्हाला जाणवेल. परंतु आजची ही जर का कॅन्डल या ठिकाणी बघाल तर ही एकदम मोठी रेड कॅन्डल या ठिकाणी आली, त्यामुळे थोडंसं सेंटिमेंट इथे आपण निगेटिव्ह झाले असं आपण म्हणू शकतो. आता समजा या ठिकाणी सुदैवानं आपल्याला समजा सोमवारच्या सत्रामध्ये किंवा मंगळवारच्या सत्रामध्ये एक चांगला पॉझिटिव्ह मोमेंटम मार्केटमध्ये दिसला, या ठिकाणी मार्केट सावरताना दिसलं, तर हा इन्व्हर्स हेड अँड शोल्डर जो आहे हा या ठिकाणी प्रॉपरली या ठिकाणी डेव्हलप झालेला आपल्याला दिसू शकतो. आणि पुढच्या काळामध्ये म्हणजे सेकंड वीकमध्ये, ऑक्टोबरच्या सेकंड वीकमध्ये वगैरे या इन्व्हर्स हेड अँड शोल्डरला वरच्या साईडला देखील आपण ब्रेकआउट एक्सपेक्ट करू शकू. हे मी खूप ऑप्टिमिस्टिकली बोलतोय, खूप पॉझिटिव्ह साईडने बोलतोय. असं होईल याची काही गॅरंटी नाही. समजा तसंच जर का झालं तर पॅटर्न निश्चितपणे या ठिकाणी आपल्याला इन्व्हर्स हेड अँड शोल्डरचा पाहायला मिळू शकतो. त्यामुळे याही पर्टिक्युलर काउंटरकडे किंवा पर्टिक्युलर इंडेक्सकडे लक्ष ठेवणं गरजेचं आहे. तर हे नेमकं कशा पद्धतीने डेव्हलप होतं हे बघणं गरजेचं आहे. मला थोडीशी शंका येते की हा इन्व्हर्स हेड अँड शोल्डर हा बनवू शकतो पुढच्या काळामध्ये जाऊन, तर लक्ष ठेवणं गरजेचं आहे. तर यामध्ये बँकिंगमधला मी एक काउंटर या ठिकाणी सिलेक्ट केला तो म्हणजे आहे एस बी I N. आता एस बी I N जर का बघाल तर याच्याबद्दल मी कंटिन्युअसली सांगत आलेलो आहे. साधारणपणे आठशेच्या वरतीच याच्यामध्ये चांगला मोमेंटम होता, आठशे आठशे वीसच्या वरती चांगला ब्रेकआउट देखील आपण एक्सपिरियन्स केलेला आहे. आणि आता या ठिकाणी हा ब्रेक पर्टिक्युलर ब्रेकआउटला इथे हा पुलबॅकच्या मोडमध्ये गेलेला दिसतोय. तर या पर्टिक्युलर ट्रेंड लाईन हा खाली रिटेस्ट करण्यासाठी पण येऊ शकतो. साधारणपणे इथे कुठे आल्यानंतर पुन्हा ज्यावेळेस आपल्याला बाउन्स करताना हा एस बी I N दिसेल तेव्हा आपण या ठिकाणी पुन्हा एकदा लॉंग जाण्याचा देखील विचार करू शकतो. तर या एस बी आयच्या डेली चार्टचा तुम्ही सर्वांनी जरूर अभ्यास करावा. त्या खालोखाल आणखी एक इंटरेस्टिंग बँकिंग काउंटर आहे ज्याचं नाव आहे आर बी एल बँक. आता आर बी एल बँकेला जर का नीट बघाल तर या ठिकाणी काय झालं आहे तर एक कन्सॉलिडेशन फेज दिसतो. साधारणपणे जानेवारी दोन हजार चोवीसपासून ते आत्तापर्यंत एक कन्सॉलिडेशन फेज दिसतोय. मध्यंतरीच्या काळात बराच मोठा या ठिकाणी एक आपण फॉल एक्सपिरियन्स केला, त्या फॉलला पुन्हा या ठिकाणी कव्हर करून सध्या आता हा कन्सॉलिडेशन फेजमध्ये गेला आहे. म्हणजे जवळपास जुलै दोन हजार पंचवीसपासून ते आत्तापर्यंत जर का बघाल तर एक कन्सॉलिडेशन फेजच आपल्याला या ठिकाणी दिसते आणि या कन्सॉलिडेशन फेजला साधारणपणे दोनशे ऐंशीच्या वरती इथे ब्रेकआउट येताना दिसू शकतो. त्यामुळे याही चार्टचा तुम्ही सर्वांनी अभ्यास करा आर बी एल बँकेच्या, तर यामध्ये देखील चांगली आपल्याला संधी पुढच्या काळामध्ये मिळू शकते असा अंदाज येतोय. Let see.
त्यानंतर पुढचं काउंटर या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे एच सी एल टेक. आता एच सी एल टेकचा चार्ट दाखवण्यापूर्वी मी तुम्हाला nifty I टीचा चार्ट दाखवू इच्छितो. आता nifty I टीबद्दल मी मागील सेशनमध्ये खूप पॉझिटिव्हली तुम्हाला या ठिकाणी सांगितलं होतं की या ठिकाणी प्रॉपरली डबल बॉटम होऊन डब्ल्यूचा ब्रेकआउट वगैरे मिळाला, सगळ्या आपण गोष्टी गृहीत धरलेल्या होत्या. परंतु या ठिकाणी वीकेंडमध्ये एक एच वन बीची जी काही न्यूज आली विजाच्या संदर्भातली यू एसमधली, त्यामुळे या ठिकाणी सगळं सेंटिमेंट खराब झालेलं आहे. आणि सेंटिमेंट खराब झाल्यानंतर या ठिकाणी मला पर्सनली ऑब्झर्व झालं आहे या ठिकाणी एक प्रॉपर हेड अँड शोल्डर. आता हा हेड अँड शोल्डर नेमका कशा पद्धतीनं पुढच्या काळामध्ये काम करणार आहे किंवा अजून हे कशा पद्धतीनं सगळे सेंटिमेंट्स बिघडवण्याचं काम करणार आहे हे आता पुढचा काळच ठरवेल. परंतु या ठिकाणी जर का नीट बघायला गेलं तर निश्चितपणे हा एक काहीसा तुम्हाला हेड अँड शोल्डर निश्चितपणे या nifty I टीच्या चार्टवरती दिसतोय. आणि हा जर का दुर्दैवाने समजा हा हेड अँड शोल्डर या ठिकाणी ॲक्टिवेट जर का झाला तर निश्चितपणे हे सेंटिमेंट सगळं खराब करून टाकणार आहे. त्यामुळं आपण थोडंसं वेट अँड वॉच करूयात किंवा थोडंसं सावधच राहूयात ओव्हरऑल सर्वच कंडिशनच्या बाबतीमध्ये, कारण की I T हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये पार्टिसिपेशन करतं इंडेक्समध्ये. आय टीचे मोठे मोठे काउंटर्स आहेत, जसे की टी सी एस आहे, इन्फोसिस आहे, विप्रो आहे. हे जे काउंटर्स आहेत हे मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला मार्केटचं सेंटिमेंटला कारणीभूत किंवा ते मोठे पार्टिसिपेशन आहेत मोठे त्यामध्ये इंडेक्समध्ये पर्टिक्युलरली. त्यामुळं समजा आय टीमध्ये जर का मोठ्या प्रमाणामध्ये पडझड जर का व्हायला सुरुवात झाली तर निश्चितपणे मार्केटचं सेंटिमेंट हे खराब हे होऊ शकतं किंवा हे राहू शकतं अशाच पद्धतीनं. त्यामुळे या पर्टिक्युलर गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. त्याकरता ही गोष्ट तुमच्यासोबत मी सध्या शेअर केली. तर एच सी एल टेक जर का चार्ट बघाल तर एच सी एल टेकमध्ये काय सीन झालेलं आहे तर अशाच पद्धतीने तुम्हाला एक हेड अँड शोल्डरचा पॅटर्न तुम्हाला एच सी एल टेकमध्ये पाहायला मिळतोय. समजा या एच सी एल टेकला या ठिकाणी हा पॅटर्न पूर्ण जर का या ठिकाणी डेव्हलप झाला आणि या नेकलाईनला जर का खालच्या साईडला आपल्याला छेद मिळ मिळताना जर का दिसला तर आणखी further downside momentum H C L टेकमध्ये आपल्याला पाहायला मिळू शकते. त्यामुळे याकडे आपल्याला थोडंसं सावधगिरीने बघणं गरजेचं आहे. त्या खालोखाल मी तुम्हाला मेटल इंडेक्सचा देखील चार्ट दाखवू इच्छितो. आता मेटल इंडेक्स जर का बघाल तर या ठिकाणी कंटिन्युअसली आपल्याला साधारणपणे जून दोन हजार चोवीसपासून ते आत्तापर्यंत जर का बघाल तर याच कंटिन्युअसली रेझिस्टन्स झोनला कायम अटेम्प्ट करताना दिसतोय. वरच्या साईडला दहा हजार ते दहा हजार तीनशे दरम्यानची ती एक हर्डल लेवल आहे, वरच्या साईडला रेझिस्टन्स लेवल आहे. तर त्याही लेवलला याच अलीकडच्या काळामध्ये अगदी अगदी कालच्या गुरुवारी देखील साधारणपणे मेटल इंडेक्सने दहा हजार एकशे सत्त्याऐंशीचा हाय केलेला होता. तर या पर्टिक्युलर मेटल इंडेक्सला जर का वरच्या साईडला छेद जर का आला तर आपल्याला चांगल्या पद्धतीनं मेटल काउंटर्समध्ये मोमेंटम येताना दिसू शकतो. तर जर तर त्यापैकी मेटल काउंटर्स कुठले कुठले इम्पॉर्टंट दिसतात तर त्यापैकी आहे सेल. आता सेल जर का बघाल तर सेलमध्ये छान अपसाईडला या ठिकाणी चांगली कन्सॉलिडेशन आहे आणि अपसाईडला देखील या ठिकाणी ब्रेकआउट येऊ शकतो साधारणपणे एकशे अडतीस एकशे एकोणचाळीसच्या वरती. त्यामुळे याही चार्टचा तुम्ही सर्वांनी जरूर अभ्यास करा.
त्यासोबत आणखी एक मेटल काउंटर आहे ज्याचं नाव आहे हिंडाल्को. आता हिंडाल्कोमध्ये देखील एक चांगला अपसाईडला एक ब्रेकआउट एक्सपेक्टेड आहे साधारणपणे सातशे सत्तर सातशे एकाहत्तरच्या वरती. जर का ह्या लेवलला अपसाईडला जर का ब्रेकआउट आला तर यामध्ये देखील आपल्याला फ्रेश लाईफ टाईम हाय पाहायला मिळू शकतात हिंडाल्कोमध्ये. त्यासोबत आणखी एक इंटरेस्टिंग काउंटर आहे जिंदाल स्टील. आता जिंदाल स्टीलला जर का नीट बघाल तर या ठिकाणी सेम अशाच पद्धतीने तुम्हाला consolidation phase kind of cup and handle तुम्हाला फॉर्मेशन होताना दिसतंय. त्यासोबत इथे जर का नीट बघाल तर तुम्हाला हा एक काइंड ऑफ फ्लॅग फॉर्मेशन देखील झालेलं दिसतंय. त्यामुळं साधारणपणे एक हजार पंच्याहत्तर एक हजार सत्तरच्या वरती जिंदाल स्टीलमध्ये ज्यावेळेस मोमेंटम स्ट्रॉंग येईल, क्लोजिंग मिळेल, त्यावेळेस आपल्याला आणखी फर्दर अपसाईड मोमेंटम या ठिकाणी एक्सपेक्टेड आहे. तर या देखील गोष्टींचा सर्वांनी अभ्यास जरूर करावा. त्यासोबत आणखी तुम्हाला काही दोन तीन काउंटर्स मी या ठिकाणी सांगू इच्छितो, जसं की आहे एस बी आय लाईफ. आता एस बी आय लाईफमध्ये देखील एक चांगलं स्ट्रक्चर निश्चितपणे बनते. या ठिकाणी काहीसं हे आपल्याला हे रायझिंग चॅनलमध्ये एस बी आय लाईफ दिसतोय. आता या पर्टिक्युलर एस बी आय लाईफला जर का वरच्या साईडला इथे अपसाईडला मोमेंटम आला, ब्रेकआउट आला, जर का मार्केट कंडिशन सुधारली तर तर निश्चितपणे आपल्या इथं एक फ्रेश लाईफ टाईम हायकडं एस बी आय लाईफ जाताना दिसू शकतो. तर या काउंटरचा देखील जरूर अभ्यास करा. त्यासोबत एच डी एफ सी लाईफचा देखील आपण सर्वांनी अभ्यास करायला काही हरकत नाही. यामध्ये देखील एक चांगलं फॉर्मेशन आहे, चांगलं प्रॉपरली हायर हाय झालेलं स्ट्रक्चर दिसतंय, व्यवस्थित ट्रायंगल फॉर्मेशन आहे. तर फक्त मार्केट कंडिशन सुधारणं, मार्केट कंडिशन नीट असणं हे फार गरजेचं आहे. जे काही काउंटर्स आहेत त्यासोबत अदानी पोर्ट्स देखील खूप छान या ठिकाणी स्ट्रक्चर मला दिसते. तर अदानी पोर्टमध्ये देखील एक अप साईडला या ठिकाणी ब्रेकआउट एक्सपेक्टेड आहे, परंतु अगेन मी म्हणेन की मार्केट कंडिशनवरती सगळ्या गोष्टी अवलंबून आहे. स्ट्रक्चर खूप चांगले चांगले स्ट्रक्चर्स दिसत आहेत, परंतु हे सर्व जे काही सध्या टेरिफच्या संदर्भातल्या ज्या काही न्यूज आली येत आहेत त्यामुळे उलट्या सुलट्या घडा घडामोडी अमेरिकेने किंवा पर्टिक्युलरली डोनाल्ड ट्रम्पने सर्व मार्केटचं सर्व सेंटिमेंट खराब करून टाकलेलं आहे. तर आता बघूयात पुढच्या काळामध्ये कशा पद्धतीनं मोमेंटम घेतोय. तर अदानी पोर्ट्सकडे देखील लक्ष ठेवायला काही हरकत नाही. त्यासोबत आपण अदानी एंटरप्राइजेस जरी बघितलं तर अदानी एंटरप्राइजेसमध्ये देखील तुम्हाला एक top to top rising trend and अपसाईडला तुम्हाला छेद मिळताना देखील दिसू शकतो. हे देखील स्ट्रक्चर मला थोडंसं इंटरेस्टिंग आता या ठिकाणी वाटायला सुरुवात झालेली आहे. त्यासोबत आणखी एक इम्पॉर्टंट काउंटर आहे ज्याचं नाव आहे J S L, Jindal stainless steel. हे मेटलमधलं काउंटर आहे. तर या ठिकाणी याला देखील एक चांगला अपसाईडला ब्रेकआउट जर का आला तर यामध्ये देखील आपल्याला फर्दर अपसाईड मूव्ह म्हणजे साधारणपणे थाउजंड प्लसच्या लेवल्स पाहायला मिळू शकतो. खूप सारे काउंटर्स आहेत जिथंच अजूनही चांगलं स्ट्रक्चर अजूनही इंटॅक्ट आहे, बुलिश स्ट्रक्चर आहे. फक्त या ठिकाणी थोडं मार्केट सावरणं हे गरजेचं आहे आणि जसं मार्केट कश प कंडिशन असेल, जशी मार्केटची परिस्थिती असेल त्याच्यानुसारच आपल्याला या ठिकाणी आपल्याला ॲक्शन प्लॅन करावी लागणार आहे, ॲक्शन घ्यावी लागणार आहे. तर हे सर्व माझं ॲनालिसिस, माझं सर्व स्टडी मी तुमच्यासोबत सध्या शेअर केला. तर होपफुली हे सर्व गोष्टी तुम्हाला आवडल्या असेल, हे सर्व ॲनालिसिस आवडलं असेल. जर का आवडलं असेल तर या व्हिडिओला जरूर लाईक करावं आणि तुमच्या मित्रमंडळींसोबत जे शेअर मार्केटमध्ये ऑलरेडी ट्रेडिंग करतात किंवा इन्व्हेस्टिंग करतात तर त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.